पैसे दे पैसे दे.
नाही.
उभं राहा म्हणा, उभं.
साडी घाली ती दादाला.
तसं नाही.
साडी नीट घाल. आणि तुझे तुझे तुला घाल, तुला घाल, तू घाल. हा, तू घाल, तू घाल. साडी घाली ती तू. हम्म हा.
बंद.
हं. अयो, कुठं चालली? कुठं चालली तू? ड्युटीला चालली? काय शिकवते ड्युटीला जाऊन? हो मॅडम, तुमची साडी पडली खाली. अगं माई, नीट घाली ती होय. बरं, घाला नीट.
नीट ठेव.
नीट घाली ती ओ पप्पा. हा, तो का ती निर्या खालचा पदर, तीही पदर ना घाला आले तुला. नीट घाल. अशी वडणी घे अंगावर, वडणी घे. काय करावं ग बाई? तुला घालायचं ते मग बसवते. काय झालं बाबा? तिथं खाली पडला पदर.
पदर घे वर
पदर घे वरती तुझा आणि आणि चढी छडी घे, छडी.
डोक्यावर.
आणि दादाला म्हणायचे अभ्यास कर. नीट घे, पाय घे तुझा. इकडं पायाखाली अडकलं. ये इकडे, मी काढते. इकडे मी काढते. सोनू, तू काढतो होय?
मुसलमानासारखं करणार का मम्मा? ते मुसलमान
अगो बाई, मॅडमची साडी निघली.
ते मुसलमानासारखं करायचं का?
तुला मी घातलेली आवडली नाही? हं. चै बरं, आता झाला. चला, हात बांधा, हाताची घडी घालून नाव सांगा तुझं. नाव सांग. इकडे माझ्याकडे बघ. नाव सांग. अक्षया.
तू बार्शीला चालली? बार्शीतच आहे ना, बार्शीला कुठं चालली? हम्म, अगं बाय, हो पुस्तक पडलं. चल इकडे ये. चला आता आपण थोडा अभ्यास करू. हा, चल इथे ये, मला अभ्यास करून दाखव. आणि चला या, पुस्तक आण माझं इकडं. ओढणी घ्या अंगावर, तशी अंगावर घेतात का? आणि चल आता मला थोडा अभ्यास करून दाखव. हा, शाळेत चालली तू? किती मोठी शाळेत जायला? बोलायला येतं का तुला बोलायला? आली का शाळेत? हा, मग खाली बसा आता, खाली बसा. हा, अभ्यास करा. हा हा, अक्षया. हा, अक्ष हे का उलट पुस्तक वाचली का तू? सांग. हा, A B two three four five five हा सिक्स सेवन सेवन. पुढचं एट म्हणू नको. Seven eight nine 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 ten ten. दोन असते काय आता मराठीत? हा चल, आमच्या सईची मस्ती कशी वाटली?
बघा आमचं घर.
लाईक करा आणि सबस्क्राईब.
बघा आमचं घर म्हणजे. बाय म्हण बाळा. काय करायचं?
Bye guys, hi guys.
Like करा. हा, बाय. आमचा ब्लॉग कसा वाटला?
So bye.
So bye, tata, good night, take care,
Bye.
Take care.
like करा.
Like आणि सबस्क्राईब.
चांगला लागला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
वाटला वाटला बाळा, चांगला चांगला वाटला असेल तर.
चांगलं वाटलं असेल तर सबस्क्राईब करा, like करा.
I hi
Bye friends. So
Bell icon button दाबा.
माझं घर
हा
बेल आयकन बटन दाबा.
पप्पा गमना
बेल आयकॉन बटन दाबा.
माझं
पप्पा गमना गमना
गुड नाईट, स्वीट ड्रीम. आणि इथं आमच्या इथं सईचं काहीतरी वेगळंच चालू आहे तरी.
करा.
घर ए ए ए ए
हा हा हा, असं होय. हा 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 बघा. Good night, sweet dream, take care, bye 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 कर.
दिल.
बाय म्हण, बाय म्हण, गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हण, म्हण की गुड नाईट.
गुड नाईट.
घर आहे घर.
हा, टाटा म्हण.